राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांचे हेंडज, तालुका मूर्तिजापूर येथील तंत्रनिकेतन पॉलिटेक्निकल कॉलेजला नाव देण्यासंदर्भात मागील 4 महिन्या अगोदर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार हे प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्या घरी सातवनपर भेटीदरम्यान त्यांना प्राध्यापक तुकाराम बिडकर यांच्या समर्थकांनी व जय बजरंग परिवारातर्फे निवेदन देण्यात आले होते. ते नाव अद्यापपर्यंत न दिल्याने अजितदादांनी तत्काळ त्यावर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन अजितदादा पवार यांना अकोला दौऱ्यादरम्यान देण्यात आले. यावेळी श्रीमती राधाताई तुकारामभाऊ बिडकर, प्राध्यापक शत्रुघ्न बिडकर, गजानन म्हैसने, अनिल मालगे, सदाशिव शेळके, महादेव साबे, विनोद मिरगे, विजय उजवणे, विजय म्हैसने, विजय पचारे, मेहरे सर, विलास इंगळे, चक्रधर राऊत, सुरेश बोचरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच जय बजरंग परिवाराचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार अजितदादा पवार यांनी या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी श्रीमती राधाताई बिडकर यांनी मंत्री निलय नाईक, अमरावती विभागीय समन्वयक संजय भाऊ खोडके, आमदार अमोलदादा मिटकरी यांच्यासह मान्यवरांच्या भेटी घेतल्या. यावेळी शत्रुघ्न बिडकर यांनी मंत्री निलय नाईक यांच्याशी विविध विषयावर चर्चा केली. अमोलदादा मिटकरी यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या या भेटीदरम्यान अजितदादांनी लवकरच तुकाराम बिडकर यांचे नाव देऊ असे आश्वासन दिले.